शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर उद्यान विभागाच्या वतीनं मिरवणूक मार्गावरील झाडांच्या फांद्या फाटे छाटणीचं काम वेगानं सुरू असून लवकरच हे काम पूर्ण होणार आहे.
प्रतिवर्षी सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा हा जानेवारी महिन्यात मकर संक्रांतीनिमित्त दिनांक बारा ते सोळा जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आयोजित करण्यात येतो. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील लाखो भक्तगणांचा यात सहभाग असतो. अलौकिक अशा या यात्रा सोहळ्याकडे तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. दरम्यान यात्रा सोहळा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत जय्यत तयारी करण्यात येत असून याचाच एक भाग म्हणून नंदीध्वज मिरवणूक मार्गावरील अडथळे दूर करण्याचं काम महापालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आलं आहे. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाच्या वतीनं उद्यान अधीक्षक किरण जगदाळे यांच्या आदेशानुसार सोमवारपासून नंदीध्वज मिरवणूक मार्गावरील असलेल्या झाडांच्या फांद्या, फाटे जे नंदीध्वज तसंच मिरवणुकीतील अन्य गोष्टींना अडथळा ठरू शकतात ते काढण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. हायड्रोलिक वाहनाच्या सहाय्यानं हे काम सुरू असून बारा जणांची टीम यासाठी कार्यरत आहे. जुनी मिल कंपाऊंड परिसर, भैया चौक, रेल्वे स्टेशन मार्ग, डफरीन चौक, होम मैदान आदी ठिकाणची कामं ही पूर्ण करण्यात आली असून शुक्रवारी यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यापासून ते दत्त चौक परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी सोमशंकर हलसंगी, मनोज सरवदे, राजू सुरवसे, गंगा शिंदे, राजेश उबाळे, पवन कांबळे, सुनील मनगुले आदींचा यात सहभाग होता. येत्या आठ दिवसात ही मोहीम पूर्ण होणार असून यात्रा काळात अर्थात सोळा जानेवारीपर्यंत मिरवणूक मार्गावर कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये यासाठी हायड्रोलिक वाहनासह ही टीम अखंडपणे कार्यरत राहणार आहे. यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पडण्यासाठी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित सर्व विभागांना आणि अधिकाऱ्यांना, कर्मचारी वर्गाला योग्य त्या सूचना देऊन दक्ष राहण्याचे आदेश दिले आहेत.